प्रशासनाने सर्व गिरणी कामगारांना मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये स्वतःच्या हक्काचं घर देतो हे पहिल्यांदा स्पष्ट करावं. नंतर पात्र कोण अपात्र कोण हा विषयच नंतरचा आहे. परंतु काय झालंय की सुरुवात पात्र अपात्र ह्या विषय अगोदर आणून प्रशासनाने स्वतःची बाजू सेट करून ठेवलेली आहे. त्यामुळे प्रशासनाने पहिल्यांदा स्पष्ट करावं की 1.75-2 लाख गिरणी कामगारांसाठी घरांची काय व्यवस्था किंवा काय नियोजन सरकारकडे आहे. आम्ही फक्त 2011 पासून आज 2024 पर्यंत त्या फॉर्मच्या भरण्यासाठी लाईनीत उभे राहा, हे राहा, हेच करत आलोय. त्यामुळे आता हे बाद झालं. कारण मी वारंवार आता या ग्रुपवर किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून एकच प्रश्न सर्वांचा, तारीख वाढवून मिळणार का? आम्ही राहिलेले. मी एक शाश्वती देतो सर्व गिरणी कामगारांना, जर तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत आणि जर तुमचे फॉर्म भरायचे राहिलेत, कोणाचंही सरकार येऊन दे, नक्कीच ते फॉर्म भरून घेतले जातील. विषय फॉर्म भरणं हा महत्वाचा नाही, विषय महत्वाचा आहे की 1.75 लाख गिरणी कामगारांसाठी सरकारचं नियोजन काय. जोपर्यंत सरकार ह्या गोष्टीची स्पष्टता देत नाही तर माझं तर स्पष्ट मत आहे की पात्रता अपात्रता ह्याच गोष्टीवर खरं तर बहिष्कार टाकला पाहिजे होता गिरणी कामगार वारसदारांनी, की पहिल्यांदा तुमचं नियोजन सांगा, 1.75 लाख घरं कुठे देणार आहेत, की फक्त वेळ काढूपणासाठी पुढे ढकलण्यासाठी, वेळ पुढे ढकलण्यासाठी फक्त तुम्ही ह्या पात्र अपात्रतेची नाटकं काढलेत.